होलसेल सोने व्यवसाय असलेले व्यापारी विजयसिंह वसनाजी खिशी हे शिर्डी, श्रीरामपूर, कोल्हार, सोनई व अहिल्यानगर येथील सराफ व्यावसायिकांकडे सोने विक्रीसाठी आले असता त्यांच्या ड्रायव्हरनेच तीन कोटी सव्वीस लाख रुपये किमतीचे दागिने चोरून नेले होते. याबाबत शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेने या गुन्ह्याचा समांतर तपास करून आरोपीकडून अडीच कोटी रुपये किमतीचे अडीच किलो सोन्याचे दागिने जप्त केले आहे. ही कारवाई तत्कालीन जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, पोलीस अंमलदार बापूसाहेब फोलाने, संतोष लोंढे, अरुण गांगुर्डे, किशोर शिरसाट, अमृत आढाव, फुरखान शेख, प्रशांत राठोड, चंद्रकांत कुसळकर यांनी केली आहे.
दिनांक तेरा मे रोजी एक घटना घडलेली होती. शिर्डी या ठिकाणी एक व्यापारी आलेला होता. तो आणि त्याचा ड्रायव्हर एका साई सुनीता या हॉटेलमध्ये थांबलेले होते आणि तिथं थांबलेले असताना त्यांच्याकडं जे एक सोन्याचं पार्सल होतं ते जवळजवळ तीन कोटी सव्वीस लाख रुपयाचं सोनं होतं, तर ते एक त्याची चोरी झालेली होती. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे एक पोलीस इन्स्पेक्टर आणि त्यांची टीम इमिडिएटली त्यांनी तपास सुरू केला आणि त्यांना लक्षात आलं की जो आरोपी आहे तर तो पुण्याला गेलेला आहे, तिथून पुढं मग तो राजस्थानच्या दिशेने गेलेला आहे. आणि मग टीम जेव्हा राजस्थानला बारमेर या ठिकाणी पोहोचली तेव्हा लक्षात आलं की आरोपी तिथं आलेला आहे आणि तो तिथून परत पळून गेलेला आहे. जेव्हा पोलिसांनी त्याच्या आरोपीच्या नातेवाईकांना आणखी विचारणा केली तेव्हा लक्षात आलं की जे जो मुद्देमाल आहे तर त्यांनी त्या ठिकाणी त्याच्या भावाकडे घरी ठेवलेला आहे. तर या गुन्ह्यातला जो मुद्देमाल आहे जो तीन कोटी सव्वीस लाख रुपये सव्वीस लाख रुपयाचे जे सोनं होता त्यापैकी दोन कोटी पन्नास लाख रुपयाचं जे सोन्याचा मुद्देमाल जो आहे तर तो रिकवर झालेला आहे. म्हणजे जवळजवळ दोन हजार सहाशे सत्त्याऐंशी ग्रॅम म्हणजे जवळजवळ अडीच किलो सोनं जे आहे हे या टीमनं रिकवर केलेलं आहे. आरोपीचा शोध घेत आहोत आणि पुढचा जो उर्वरित मुद्देमाल आहे तर तो त्याचा आम्ही शोध घेत आहोत. धन्यवाद.